मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनास जाहीर पाठिंबा. ताहीर बेग मिर्झा, निजामपूर. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सकल मराठा बांधव मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शांततापूर्वक आंदोलन करीत आहेत. श्री मनोजजी जरांगे पाटील यांनी उपोषणही सुरू केले आहे आणि लाखोंच्या संख्येने मराठा समाज आझाद मैदानात येथे उपस्थित झाले आहे. सन 1967 पूर्वीचे म्हणजे मानीव दिनांकापूर्वीचे पाहिले असता काही नोंदी कुणबी व काही नोंदी मराठा दिसून येतात. सदर समिती संपूर्ण राज्यातून कुणबी आणि मराठा समाज हा एकच असल्याचे प्रथमदर्शनी महसुली पुरावे प्राप्त झालेले आहेत. राज्यातील बहुसंख्य मराठा समाज हा अल्पभूधारक असून त्याचे शेती हेच उत्पन्नाचे आणि उपजीविकेचे एकमेव साधन आहे. निसर्गाची कायमची अवकृपा आणि आरक्षण नसल्याने मराठा समाजाचे अर्थकारण बिघडले आहे. त्यामुळे मराठा समाजाची आरक्षणाची मागणी ही न्यायकारक आहे आणि मराठा समाजाच्या या न्यायकारक मागणीस माझा पाठिंबा आहे. यापूर्वी दिलेले आरक्षण न्यायालयात कायदेशीर अडचणीमुळे टिकू शकले नाही. म्हणून मासाहेबांना याद्वारे विनंती करतो की राज्य शासनाने मराठा समाजास कोणतीही कायदेशीर त्रुटी न ठेवता आणि वेळ काढूपणा न करता तात्काळ आरक्षण जाहीर करावे, जेणेकरून मराठा समाजास न्याय मिळेल, अशी मागणी अल्पसंख्याक विकास परिषद प्रदेश अध्यक्ष ताहीर बेग मिर्झा यांनी ईमेलद्वारे मा मुख्यमंत्री, मा उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य पत्र देऊन विनंती केली आहे.
आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती, आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.